नमस्कार मित्रांनो, माणदेश एन्टरप्रायझेसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इनाम व वतन जमिनींच्या भूसंपादनाचा नजराणा या महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाच्या शासन निर्णयाची सविस्तर माहिती पाहणार आहोत. म्हणजे जर सरकारनं आपली इनाम किंवा वतन जमीन घेतली तर नुकसान भरपाईतून किती रक्कम कापली जाईल? चला, या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर सोप्या भाषेत समजून घेऊया.
हो, हा प्रश्न अनेक जमीन मालकांना पडतो आणि त्याची चिंता वाटणं अगदी स्वाभाविक आहे. कारण जेव्हा आपली जमीन एखाद्या सरकारी प्रकल्पासाठी जाते, तेव्हा आपल्याला मिळणाऱ्या मोबदल्यातून शासनाचा नेमका हिस्सा किती असेल हे आधीच माहीत असणं खूप गरजेचे ठरतं. तर सगळ्यात आधी प्रश्न हा येतो की सरकारला हा नवीन नियम आणायची गरजच का पडली? हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल आणि त्या समस्येच्या मुळाशी जावं लागेल, जी अनेक वर्षांपासून जमीन मालक आणि महसूल अधिकारी दोघांसाठी ही एक डोकेदुखी बनली होती.
आता इनाम किंवा वतन जमीन म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पूर्वीच्या काळी केलेल्या विशिष्ट सेवांसाठी बक्षीस म्हणून दिलेल्या जमिनी. पण या जमिनींच्या हस्तांतरणावर, म्हणजे त्या विकण्यावर किंवा हस्तांतरित करण्यावर काही बंधनं होती. आणि ह्याच बंधनांमुळे जेव्हा सरकार या जमिनी संपादित करायला जायचं तेव्हा अनेक कायदेशीर अडचणी उभ्या राहायच्या.
आणि खरी अडचण तर इथेच होती. या जमिनी संपादित करताना शासनाचा हिस्सा, ज्याला नजराणा म्हणतात, तो किती असावा याबद्दल कोणतंच एकसमान धोरण अस्तित्वात नव्हतं. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नियम लावले जात होते. यामुळे प्रचंड गोंधळ निर्माण व्हायचा आणि जमीन मालकांना नुकसान भरपाई मिळायला खूप उशीर लागायचा. आणि मग ह्याच गोंधळावर आणि विलंबावर तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला. चला पाहूया या समस्येवर सरकारने नेमका काय उपाय शोधून काढलाय.
याचं उत्तर आहे फक्त एका आकड्यात, आणि तो आकडा म्हणजे दहा टक्के. हो, बरोबर ऐकलत. सरकारने हा सगळा गुंतागुंतीचा प्रश्न सोडवण्यासाठी एक सरळ आणि सोपा नियम आणला. आता कुठल्याही इनाम किंवा वतन जमिनीच्या संपादनात शासनाचा हिस्सा म्हणजेच नजराणा हा सरसकट दहा टक्के इतका निश्चित करण्यात आला आहे.
आणि हे बघा, हे काही हवेतले आकडे नाहीयेत. हे थेट शासन निर्णयातच स्पष्टपणे नमूद केलेलं वाक्य आहे. हे एकच वाक्य या संपूर्ण धोरणाचा आत्मा आहे. या एका स्पष्ट सूचनेमुळे अनेक वर्षांपासून चालत आलेली अनिश्चितता संपली आणि संपूर्ण प्रक्रियेत एक प्रकारची पारदर्शकता आली. बरं, दहा टक्क्यांचा नियम आहे हे तर आपल्याला कळालं. पण पुढचा महत्त्वाचा प्रश्न येतो की हा नियम नक्की कोणत्या जमिनींना लागू होतो आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जमिनींना तो लागू होत नाही. चला, हे आता सविस्तरपणे समजून घेऊया.
एक गोष्ट लक्षात घ्या, हा नियम सरसकट सगळ्या इनाम किंवा वतन जमिनींना लागू होत नाही. तो फक्त या पाच विशिष्ट कायद्यांच्या अंतर्गत येणाऱ्या जमिनींच्या संपादनासाठीच वापरला जातो. या यादीमुळे नक्की कोणत्या जमिनींसाठी हा नियम आहे याबाबत कायदेशीर स्पष्टता मिळाली आहे. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत अत्यंत महत्त्वाचं आहे. हा नियम महार वतन जमिनींना अजिबात लागू होत नाही. त्यांच्यासाठी अकरा जानेवारी दोन हजार सतराचा एक संपूर्ण वेगळा शासन निर्णय आहे आणि त्यानुसारच सगळी कार्यवाही केली जाते. त्यामुळे हा फरक समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता बघा, नुकसान भरपाई म्हणजे नेहमीच रोख पैसे मिळतात असं नाही. जमीन मालकांसाठी एक दुसरा पर्यायसुद्धा उपलब्ध असतो, तो म्हणजे टी डी आर किंवा एफ एस आय. आणि गंमत म्हणजे या दोन्ही पर्यायांमध्ये नजराणा मोजण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे. आता टी डी आर किंवा एफ एस आय हे शब्द ऐकून गोंधळून जाऊ नका. याचा अगदी सोपा अर्थ आहे, सरकार रोख पैशांऐवजी जमीन मालकाला त्याच्या जमिनीच्या बदल्यात दुसरीकडे बांधकाम करण्याचे किंवा आहे त्या ठिकाणी अधिक बांधकाम करण्याचे हक्क देतं. यालाच ट्रान्सफरेबल डेव्हलपमेंट राईट्स किंवा फ्लोअर स्पेस इंडेक्स म्हणतात. हा फरक नीट समजून घ्या, कारण तो खूप महत्त्वाचा आहे. जर आपण मोबदला रोख रकमेत घेतला तर संपादन अधिकाऱ्यांनी ठरवलेल्या अंतिम निवाडा रकमेच्या म्हणजे फायनल अवॉर्ड अमाऊंटच्या दहा टक्के नजराणा कापला जातो. पण जर आपण मोबदला टी डी आर किंवा एफ एस आयच्या स्वरूपात घेतला तर जमिनीच्या त्यावेळच्या प्रचलित बाजारभावाच्या म्हणजे मार्केट व्हॅल्यूच्या दहा टक्के रक्कम नजराणा म्हणून भरावी लागते. समजा आपल्याला टी डी आर किंवा एफ एस आयचा पर्याय निवडायचा असेल तर त्याची एक ठरलेली प्रक्रिया आहे. पहिली पायरी म्हणजे निवाडा जाहीर होण्यापूर्वीच जमीन मालकाला तशी मागणी करावी लागते. त्यानंतर नियोजन प्राधिकरण जिल्हाधिकाऱ्यांकडून एन ओ सी म्हणजे ना हरकत प्रमाणपत्र मागवते. जिल्हाधिकारी दहा टक्के नजराणा वसूल करून घेतात आणि मगच ते प्रमाणपत्र देतात आणि ते मिळाल्यानंतरच शंभर टक्के टी डी आर किंवा एफ एस आय मंजूर होतो. तर मग या सगळ्या माहितीचा सार काय? या एका शासन निर्णयाने नक्की काय साधलं? चला याचा थोडक्यात आढावा घेऊया. या निर्णयाचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे त्याने आणलेली स्पष्टता. अनेक वर्षांपासूनचा गोंधळ संपवून त्याने एक सरळ, सोपा दहा टक्क्यांचा नियम आणला. यामुळे संपूर्ण राज्यात एक समानता आली आणि सगळी प्रक्रिया सुलभ झाली. आता जमीन मालक आणि अधिकारी या दोघांनाही माहीत आहे की नियम काय आहे आणि तो कोणाला लागू होतो. आणि आता जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा. सरकार लोकांच्या भल्यासाठी, सार्वजनिक कामासाठी जमीन संपादित करतं, पण त्याच मोबदल्यातून दहा टक्के हिस्सा नजराणा म्हणून परतही घेतं. हे धोरण कितपत योग्य आहे यावर नक्कीच विचार करायला हवा.
अशाच नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी माणदेश एन्टरप्रायझेस या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.